बिग बॉस मराठीच्या सीझन 5 मध्ये nikki tamboli आणि अरबाज पटेलची जोडी खूपच चर्चेत होती. या दोघांमध्ये नक्की काय शिस्त आहे? त्यांचे रुसवे फुगवे भांडण यांची चर्चा बिग बॉस दरम्यान कायम राहिली. अरबाजची गर्लफ्रेंड असून देखील तो निक्कीसोबत फ्लर्ट करायचा. स्वतः अरबाजच्या गर्लफ्रेंडने हा खुलासा केला होता. सोबतच त्याच्या एक्स गर्लफ्रेंडने अरबाज रियालिटी शोसाठी असे रिलेशन्स बनवतो असा आरोप देखील केला होता. यानंतर देखील nikki tamboli आणि अरबाज एकत्र होते. शो संपल्यानंतरही ते अनेक ठिकाणी एकत्र दिसले. त्यानंतर तब्बल वर्षभरानंतर निकी तांबोळीनं अरबाज प्रकरणावर मौन सोडलंय. तिनं अरबाजबद्दल धक्कादायक खुलासा केलाय. तिनं म्हटलंय की त्याला रिजेक्ट करण्यासाठी माझ्याकडे हजार कारणं आहेत. निकीच्या या मुलाखतीनंतर चाहत्यांच्या भोवया उंचावल्या. निकी आणि अरबाजचं ब्रेकअप झाल्याच्या चर्चांना उधाण आलं. याचवेळी अरबाजने एका मुलाखतीत सांगितलं की ज्यावेळी तुमची पार्टनर दिवसरात्र काम करत असते पण तुमच्या हातात काहीच काम नसतं, तुम्ही फक्त घरी बसलेला असतात, त्यावेळी एक पुरुष म्हणून काही गोष्टी तुम्हाला जाणवतात. अशा शब्दात त्यानं आपली हतबलता आणि आपल्या हातात काम नसल्याचंही स्पष्ट केलं होतं. त्यामुळे या ब्रेकअपच्या गोष्टींना अजूनच हवा मिळाली. पण पुढे जाऊन निकी या प्रकरणावर काय म्हणाली हे महत्त्वाचं आहे. या मुलाखतीत निकीनं पुढे म्हटलं की अरबाजला सोडण्यासाठी माझ्याकडे हजार कारणं आहेत, पण त्याच्यासोबत राहण्यासाठी एक कारण पुरेसं आहे. तो माझ्या सर्वात वाईट काळामध्ये माझ्यासोबत होता आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे अरबाजला मी कधीही सोडणार नसल्याचं निकीनं म्हटलंय. तर मग तुम्हाला nikki tamboli आणि अरबाज पटेलची जोडी आवडते काय? कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.